मुंबईतले रस्ते, उड्डाणपूल याच्या बांधकामामध्ये सहाशे कोटींच्या घोटाळ्याचा आरोप झालाय. एम एम आर डी एच्या चौकशीच्या मागणीची याचिका मुंबई हायकोर्टात दाखल करण्यात आली आहे. मुंबईतील रस्ते घोटाळ्याच्या चौकशीचे निर्देश देण्याची मागणी हायकोर्टाकडे करण्यात आलेली आहे. बांधकाम क्षेत्रामध्ये एका व्यक्तीची मुंबई हायकोर्टात रिट याचिका दाखल झाली आहे. तर हायकोर्ट या संदर्भात नेमकं काय निर्णय देत आहे हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण अशा पद्धतीनं बांधकाम क्षेत्रामध्ये मुंबईचे रस्ते आहेत, उड्डाणपुलं आहेत, ज्याच्या बांधकामांमध्ये आपण नेहमी पाहतो की कोट्यवधींचं बजेट त्याच्यासाठी दिलं जातं, हजारो रुपये खर्च केले जातात, मात्र प्रत्यक्ष परिस्थिती आपल्याला सामान्य नागरिकांना वेगळी पाहायला मिळते. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर बांधकाम क्षेत्रामध्ये अशा पद्धतीनं मुंबईचे रस्ते बांधताना, उड्डाणपुलाची बांधकामं करताना मोठे घोटाळे होत आहेत, यासाठीच्या आता याचिका कोर्टात दाखल होताना दिसतात. एम एम आर डी एची चौकशी केली जावी अशी मागणी करणारी याचिका ही दाखल करण्यात आलेली आहे. मुंबई हायकोर्टामध्ये ही रिट याचिका बांधकाम क्षेत्रातल्या एका व्यक्तीनं दाखल केलंय असं कळतंय. प्रतिनिधी धनंजय दळवी यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घेऊया. धनंजय, काय नेमकी मागणी करण्यात आली आहे रिट याचिकेमध्ये?
जर आपण पाहिलं रिद्धी तर रस्ते आणि उड्डाणपूल यांचं निकृष्ट दर्जाचं बांधकाम करूनही या बांधकामाचं कंत्राट मिळालेल्या कंपनीना सहाशे कोटी रुपये बेकायदेशीररित्या देण्यात आले असा आरोप या याचिकेमधून करण्यात आलेला आहे.
हम्म
मुंबई उच्च न्यायालयात ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर मुंबई महानगर क्षेत्रातील उड्डाणपूल आणि रस्त्यांचं बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे करूनही तब्बल सहाशे कोटी रुपये आर ई इन्फ्रा आणि एन ए कन्स्ट्रक्शन या कंपन्यांना दिल्या गेल्याचा आरोप या याचिकेमध्ये करण्यात आलेला आहे. जर पाहिलं तर निकषानुसार काम केलेले नसतानाही संबंधितांना सहाशे कोटी रुपये दिले गेले आणि आर्थिक अनियमितता असल्याचं या याचिकेमध्ये याचिकाकर्त्यांनी म्हटलेलं आहे.
हम्म
येत्या चार दिवसांमध्ये या याचिकेवर सुनावणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता जर पाहिलं तर नेमकं या सुनावणीमध्ये काय पुढे येतंय ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जर आपण पाहिलं तर ही याचिका जी आहे याचिकाकर्त्यांकडून वकील वैभव उगले जे आहेत ते हे संपूर्ण जो खटला आहे तो पाहणार आहेत. त्यामुळे ही संपूर्ण जी माहिती आहे ती देखील माहिती अधिकाराच्या खाली समोर आलेली पाहायला मिळते.
हम्म
रिद्धी,
हम्म हम्म जी धनंजय, या संदर्भात आता कुठली स्वतःचं म्हणणं मांडण्याची संधी प्रशासनाला मिळू शकते का?
या याकडून जर आपण पाहिलं तर मुंबई महानगर विकास प्राधिकरणाकडून या सगळ्या संबंधात त्यांचे वकील देखील त्या ठिकाणी आपली बाजू मांडतील.
हम्म
जर पाहिलं तर रस्त्याची लांबी असेल, रुंदी असेल, जाडी, निकष किंवा रस्ते तयार करताना जे थर ज्या प्रक्रियेतून केले जातात या सगळ्यामध्ये घोटाळा झाला आहे आणि या सगळ्यावर रस्ता बनवताना किंवा इतर गोष्टीमध्ये बांधकाम करताना हे सगळे प्र-, जो प्रकार घडलेला आहे त्यामुळे चौकशी या सगळ्या संदर्भात करावी असं निवेदन जे आहे ते शासनाकडे प्राप्त झालं होतं आणि या सगळ्यातून ही माहिती मिळालेली, त्यामुळे प्रशासन देखील आपली बाजू मांडेल की कशा प्रकारे या सगळ्यात हा व्यवहार कशा प्रकारचा झालेला आहे हे सगळं त्यांच्याकडून पण सांगण्यात येईल.
हम्म जी. हं. हं, हं.
या आधी देखील या सगळ्या संदर्भात आदेश देण्यात आले होते, मात्र त्या सगळ्या संदर्भात पुढची प्रक्रिया झाली नव्हती म्हणून थेट उच्च न्यायालयामध्ये याचिका जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे आता थेट.
जी, निश्चित.
रिद्धेश.
धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.